काही दिवसांपूर्वी बीड जिल्हा कारागृहात दोन गटात हाणामारी झाल्याची घटना समोर आली होती. तर परळीमधील दोन गटात मारामारी झाल्याचं सांगण्यात येत होतं. या मारहाणीत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि सुदर्शन घुलेला ही मारहाण करण्यात आल्याचा दावा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. तर या मारहाणीचं थेट कनेक्शन हे बबन गीतेकडे आलं. त्यानंतर baban gite तसेच धनंजय मुंडे आणि कराड यांचं कनेक्शन समोर आलं होतं. तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवारांनी दौरे सुरू केले. पहिली सभा नाशिकच्या येवल्यात केली आणि दुसरी सभा धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये झाली. पण या सभेत एक हजार गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं ते एका पक्षात येणाऱ्या युवा नेत्यानं, त्याचं नाव होतं baban gite. सांगायचं म्हणजे आधी राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यानं अशा प्रकारे शक्ती प्रदर्शन बीडमध्ये कधीच केलं नव्हतं. baban gite शक्ती प्रदर्शन वेळी जवळपास एक हजार गाड्यांच्या ताफ्यासह सभास्थळी आले. त्यावरून गीते यांच्या मागे समर्थकांची मोठी झुंड असल्याचं स्पष्ट झालं. तर शरद पवार यांनीही धनंजय मुंडे यांच्या विरोधातील मोहरा म्हणून गीते यांना ताकद देणार असल्याचं स्पष्ट केलं. परळीत सत्तेचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार होत आहेत, अशी सत्ता उलथून टाकण्यासाठी लोक तयार होत असतात असं म्हणत पवारांनी एक प्रकारे गीते हेच धनुभाऊंना भिडणार असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलं. तर बबनराव गीते नक्की कोण आहेत? तर भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात baban gite वाढले. यांच्या पश्चात गीतेंनी पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली. baban gite हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष. त्यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केलं. गीते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला. गीते हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असायचे. तसेच गीतेंच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आणि ती आधी त्या परळी पंचायत समितीच्या सभापती देखील होत्या. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांबरोबर राजकारण केलं. पण पुढे तीव्र मतभेद झाल्यानं ते धनुभाऊंच्या सोबतीला गेले. त्यांच्या संगतीनेच गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. baban gite यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असली तरी baban gite काही कामं स्वतःच करायचे. यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले. पुढे काम करण्यात त्यांच्यावर मर्यादा येऊ लागल्यात. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमतानं अविश्वास ठराव आणला गेला. तसंच धनंजय मुंडे आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर baban gite यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलवारी करावे लागले. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. धनंजय मुंडे अजितदादांच्या सोबतीला गेले. हीच संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गीते यांनी फिल्डिंग लावली होती. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या मदतीनं त्यांनी मुंबईत येऊन शरद पवार यांची भेट सुद्धा घेतली आणि आपला राष्ट्रवादीतला प्रवेश निश्चित केला. त्यानंतर काही दिवसातच त्यांची राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यामुळे पवारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांना ताकद दिल्याचं तेव्हा स्पष्ट झालं होतं.
तर या परळीच्या आणि एकंदरीतच बीडच्या राजकारणापासून बबन गीतेला दूर ठेवण्यासाठी धनंजय मुंडे आणि walmik karad यांनीच बापू आंधळे प्रकरणात बबन गीतेला अडकवल्याचं बोललं जात आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.